नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी, राजसा विडा रंगला ओठी. बॉडी शेमिंग या विषयावर मी बोलते आज. हा विषय याच्यासाठीच लिहिला की एक व्यक्ती आहे, एक महिला आहे जी सतत वेगवेगळ्या महिलांच्या बॉडी पार्टवर बोलत असते, सारखी सतत बोलत असते, ज्याच्यात मी सुद्धा आहे. मग माझ्या बॉडीच्या म्हणजे शरीरावर लावलेली टिकली, माझ्या कपाळाला लावलेली टिकली मोठी असेल ती टिकली असेल, माझे मोठे ओठ आहेत जे नैसर्गिकच आहे त्याच्यावरती सतत बोलत असते, मोठ्या ओठवाली वगैरे वगैरे सारखंच. आणि हे एक विनोदाचा भाग म्हणून नाही, कारण त्या विनोदाच्या भागामध्ये संबंधित व्यक्तीची सहमती अस लागते किंवा ती व्यक्ती हसली पाहिजे. तर ते त्या गोष्टी ती महिला टर उडवण्यासाठी, अपमानित करण्यासाठी, हराश करण्यासाठी त्या गोष्टी ती करत असते. आणि तिच्यासोबत तिच्या झुंडीतल्या काही महिला आहेत, काही फेक आयडियावाल्या आहेत तर काही ओरिजिनल आयडियावाले आहेत, असं आहेत. आणि त्याच्यात विशेष म्हणजे महिलाच आहेत आणि ही करणारी सुद्धा महिलाच आहे. आता हिचं असं म्हणणं आहे की माझे मोठे ओठ आहेत, ठीक आहे, आहेत, नैसर्गिक आहे, कदाचित व अनुवंशिक पण असेल, माझ्या आईचे किंवा माझ्या वडिलांचे कुणाचे सुद्धा असू शकतात ते, त्याच्यामुळे ते देणगी असते. काय म्हणतात ना, नैसर्गिक सौंदर्याची म्हणा की कुठल्याही जशा सौंदर्यातल्या गोष्टी चांगल्या भेटतात लेकराला तशा कुरूपसुद्धा गोष्टी भेटत असतात आईवडिलांतलं अनुवंशिकता ती लेकरामध्ये येत असते. मग कुरूपता असेल, सुंदरता असेल, काही असेल तर. तर हिचं असं म्हणणं आहे की माझे मोठे ओठ आहेत, पण मला असं म्हणायचं आहे की आपण कुठली स्त्रीनं त्याच्यावरती बोलू नये, स्त्रीनं किंवा पुरुषाने कुणीच बोलू नये, बॉडी शेमिंग करू नये किंवा तिच्या शरीराला नावं ठेवू नये. ते शरीर अतिशय सुंदर असतं शरीर, खास करून स्त्रियांचं, तर याच्यासाठीच की बाबा ते एका लेकराला जन्म घालत असतं, नव्या पिढ्या घडवत असतं, पुनरुत्पादन क्षमता असते तिच्या त्या शरीरामध्ये वगैरे, बरोबर आहे की नाही? आणि बऱ्याच गोष्टी असतात. आणि स्त्री पुरुष हे नैसर्गिक बा हे आहेत या सृष्टीतले, जसे प्राणी इतर असतात तसे स्त्री पुरुष असतात, अगदी तसंच. तर हिचं असं म्हणणं आहे की माझे मोठे ओठ आहेत. आपण दुसऱ्यांना नावं कधी ठेवले पाहिजे? जेव्हा आपण सगळ्याच बाबतीत आपण सुंदर असू, अगर सर्व गुण संपन्न असू, नावं ठेवू, तरीसुद्धा तो नाव ठेवण्याचा अधिकार आपल्याला मिळत नाही. कायद्यानं आणि संविधानानं तो अधिकार आपल्याला दिलेला नाही. तरीसुद्धा काही जे आहेत तर ते भीत नाहीत कायद्याला, किंवा उचकायचं असते आणि त्यांच्याकडून संबंधित समोरच्या व्यक्तीकडून गुन्हे घडवून आणायचे असतात म्हणून ते उचकत असतात सारखं. तरीसुद्धा तिला साथ देणारे जी लोक आहेत खास त्यांच्यासाठी अवेअर त्यांनी राहावं म्हणून आहे हे. तर मला हे सांगायचं आहे की माझ्या बॉडीवर बोलताना किंवा माझ्या ओठावर बोलत असताना आपल्या स्वतःमध्ये काय आहेत ह्या गोष्टी ज्याच्यावरती समजा आम्ही बॉडी शेमिंग केलं तर काय होऊ शकतं. आता हिच्या बाबतीत जर बोलतो मी तसं स्त्रिया कुठल्या स्त्रियांच्या बॉडी पार्टवर बोलत नाही, वाईटही नाही चांगलंही नाही. ज्या कौतुकास्पद गोष्टी असतील त्याचं कौतुक नेहमीच करतं करतं करत असते मी, पण बाई वाईट गोष्टीबद्दल मी कधीच कुणाच्याबद्दल बोलत नाही. पण तरीसुद्धा ही महिला तिच्या टोळीसोबत माझं बॉ बॉडी शेमिंग करत असताना माझ्या ओठावर बोलते सतत. तर तिच्यावर बोलत असताना तिच्यातल्या काही गोष्टी दिसतात माणसाला. आता आमच्यात तुम्ही एवढं जर बघत असाल तर मला असं वाटतं मी तुमच्यातल्या त्या गोष्टी बघितल्या पाहिजे आणि त्या गोष्टी इतरांसमोर सुद्धा आल्या पाहिजेत की तुम्ही इतरांना नाव ठेवत असताना तुमच्यात काय दोष आहेत किंवा तुमच्यातल्या ज्या काही कमजोऱ्या आहेत ज्या तुम्ही झाकून ठेवताय, ज्या नैसर्गिक आहेत, निसर्ग नैसर्गिक गोष्टी आहेत, परंतु त्या त्या नैसर्गिक गोष्टीमध्ये दुसऱ्यांच्या ज्या नैसर्गिक गोष्टी आहेत त्याला नाव ठेवायचं आणि स्वतः ज्याला ज्याच्यामुळे आपल्या लोक नाव ठेवू शकतात त्या गोष्टी आपण झाकून ठेवायच्या. पण त्या झाकत नसतात, त्या उघड्या होत असतात, दिसत असतात. आपण कितीही खास करून शरीराच्या तर त्या कितीही झाकल्या तरी आपल्याला त्या दिसत असतात. माझे मोठे ओठ आहेत, ठीक आहे, नैसर्गिक आहे तर ते मी मान्य करते किंवा आहे तर ते, त्याच्यामुळे काय जी नावं ठेवते तिला काही माझा मुका घ्यायचा नाही किंवा किस करायचा नाही, बरोबर की नाही? कारण ओठाचा उपयोग हा जेवणासाठी म्हणा, काय म्हणतात ना, नाकाचा आणि तोंडाचा जसं म्हणतो ना श्वसन श्वसन प्रक्रियेसाठी, जेवणासाठी याच्यासाठी उपयोग होत असतो. बऱ्याच गोष्टी आहेत, किस करण्यासाठी होत असतो, लेकराचे मुके घेण्यासाठी होत असतो, अशा गोष्टी आहेत, लिपस्टिक लावण्यासाठी होत असतो, बऱ्याच गोष्टी आहेत. कदाचित मला त्याच्यातल्या काही माहितीही नसतील, परंतु तो होत असतो. परंतु तिला असं वाटतं की माझे मोठे ओठ आहेत, ठीक आहे. स्वतःच्या ज्या गुंड्यावानी छात्या आहेत, आता मला डायरेक्टली मी असंच बोलते, एवढाले आहेत ज्या सतत वडणी घेऊन वडणी घेऊन झाकून ठेवण्याचा प्रयत्न असतो. आम्हाला त्या दिसतात, पण आम्ही कधी बोलतो का? कारण मी हे बोललो तर मग असेल की ही सोशल वर्कर आहे, ही सामाजिक कार्यकर्ती आहे, महिला शोभतं का, समाजसेविकेला शोभतं का, मेविकेला शोभतं का, बिडवालीला शोभतं का, टिकलीवालीला शोभतं का? मी कार्यकर्ते आहे, पण मी स्त्री आहे, माणूस आहे. हं? आपल्या गुंड्या आणि छात्या ज्याच्यामध्ये मान आणि छातीत काही अंतर राहिलेलं नाही, हं? दुसऱ्यांचं शोष शोषण करून खाऊ खाऊ सगळं इथं बसले ते येऊन, ते झाकून ठेवून गुंडीवानी अडाणं घेऊन, आमच्याकडे मराठीत त्याला अडाणं म्हणतात, त्या छात्याला, त्या छात्याचा वापर उपयोग लेकराला दूध पाण्या पाजण्यासाठी होत असतो. मुख्यतो मुख्यतो स्त्री गरोदर राहिले, लेकर बाळ झाले, त्याच्या छातीला दूध पाजण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. त्या छातीचा उपयोग रोमांस करण्यासाठी सुद्धा होत असतो. जेव्हा जोडपं पती पत्नी असतील, प्रियकर प्रेयसी असेल, त्यावेळेस प्रणय करत असताना सुद्धा त्या छातीचा उपयोग होत असतो. हं?
ही नैसर्गिक गोष्ट आहे, याच्यावरती मी बोलायला नाही पाहिजे, परंतु मला नाईलाजानं बोलावं लागत आहे, कारण सतत ही महिला माझ्या बॉडीवर बोलत आहे, माझ्या ओठावर बोलत आहे. तर हिच्या या छात्याचा उपयोग ही कशासाठी करते किंवा झालाय का? या महिलेचं हातभर कुबड इकडं बाहेर निघलेलं आहे, जे असं करून चालते, जे की ओपत नाही, चांगलं दिसत नाही. जेव्हा मी निहाळून बघितलं, म्हणजे ही माझ्यावरती बोलायला लागली, त्याच्यामुळे हे मला बोलावं लागलं लागलं बोलावं लागलं. एवढं कुबड निघलेले बाहेर, एवढाले असे हे, त्या मानाने माझं नाही निघलेलं. मी उंची पुरे आहे, आता माझा रंग काळा आहे तिच्यापेक्षा, नैसर्गिक आहे. तिचा गोरा रंग आहे, पण मनानं तेवढीच काळी आहे. बुटी ठेंगणी आहे, एवढीच आहे. माझ्या संग उभा राहिली तर त्या चप्पल घातल्यामुळे तरी माझ्या खांद्याला लागत. ती एवढी ही उच हिलची चप्पल घातल्यामुळं माझ्या खांद्या लोक येते. माझी उंची वजन माझ्या उंचीच्या प्रमाणात बरोबर आहे. मग हिच्याकडं ह्या कमजोऱ्या आहेत, स्वतः टक्कल झालेलं आहे बाईचं, हा वीग घालती, हे काय हे नाहीये, ते घालावं, घातलं पाहिजे, कारण आपल्या शरीर सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक स्त्रीचा तो प्रयत्न असतो. परंतु आम्हाला बोलत असताना स्वतःच्या ह्या गोष्टी हे करत असताना झाकून ठेवायच्या आणि दुसऱ्याच्या बॉडीवर बोलायचं. ती कुठं बोंबिलच आहे, ती कुठं चिमकांडीच आहे, ती कुठं मोठ्या होटवालीच आहे, तिचं कुठं कंबरच असं आहे, ती कुठं कायनूच आहे, कुठं बायनूच आहे. अरे काय राहिलंय ठेवायला, काय बोलायची गरज आहे हे? हा, मग तुमच्यावर जेव्हा ह्या गोष्टी येतात, तुमच्या एवढ्या छात्या आहेत तर त्या घेऊन तुम्ही रोज बसतात नटले तुमच्यासाठी, तुमच्या बदनामीसाठी, त्या काय आम्हाला दिसत नाहीत का? आम्ही बोललोत का कधी? पण किती वेळा सहन करावं, किती बाऱ्या सहन करावं माणसाने. हं? तिचे होट मोठेच आहेत, ती मोठीच टिकली लावते, ती बीडवालीच आहे, ती सेविकाच आहे, ती मेविकाच आहे, ती सोशल वर्करच आहे, ती समाजसेविकाच आहे. काय पडलंय? हे कोणतं समाजकार्य आहे? आपल्याकडं डिग्री नाही त्याची, आपल्याकडं त्याचं शिक्षण नाही, त्याचं ट्रेनिंग नाही, त्याचा एक्सपिरियन्स नाही, हा तरी आपण ते करतोय आणि ते बोलतोय. बरं, आम्ही काही बोलतही नाही, आम्ही काही बोलतही नाही त्याच्यावर, पण वारंवार वारंवार उठावं की त्याच्यावरच बोला, आमच्या शरीरावर बोलावं, आमच्या साड्यावर बोलावं, आमच्या लेकरावर बोलावं, आमच्या नवऱ्यावर बोलावं, आमच्या झोपण्यावर बोलावं, आमच्या हिंडण्यावर बोलावं. आता साडी घातली की म्हणतात स्टार्च साडी घातलेली झोपडपट्टी आहेत ना. आम्ही सरकारी घरात राहतात, तुम्ही किरायाच्या घरात राहतात. हा, एवढे श्रीमंत माणसं एवढ्या बदनाम्या महिलांच्या करण्यासाठी कुणी नेमलेलं यांना? सरकारनं नेमलंय का आमच्या बॉडीवर बोलण्यासाठी, आमच्या याच्यावर बोलण्यासाठी सरकारनं कमिटीवर घेतलंय का?
पण नाही, पद्धतशीर पद्धतशीर पद्धतीनं, नियोजनबद्ध पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला जेलमध्ये घालण्यासाठी त्या व्यक्तीकडून गुन्हे घडवून आणण्यासाठी नियोजन आणि कट करून अनेक लोकांना एकत्रित करून त्या लोकांच्या थ्रू तो कट करून आणायचा, तो गुन्हा घडवून आणायचा आणि त्या व्यक्तीला जेलमध्ये घालण्यासाठी हे उकसवण्याचे हे प्रयत्न ही महिला आणि तिच्या त्या मंडळी करतात. खूप सारे गुन्हे दाखल झालेले आहेत बाईवर, तिच्या साथीदारावर वेगळ्या ठिकाणचे ते गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लोकां लोकांची नावं येतं आणि ही लोकं जाणीवपूर्वक त्रास देतात. मला ह्या बोलण्याचा मला बोलण्याचा ख हे हे नाही आहे, परंतु मला नाईलाजानं बोलावं लागते. वारंवार माझ्या बॉडीवर, माझ्या काम समाजकार्यावर, माझ्या लेकरावर, माझ्या संसारावर, माझ्या नवऱ्यावर बोलणं, माझ्या जातीचा प्रसार करणं, माझ्या धर्माचा प्रसार करणं ही महिला सतत करते. बरं, ही माझंच नाही करत, अनेक महिलांचं करते, अनेक महिलांचं, अनेक महिलांचं. आणि पुन्हा अशी सांगती की मीच त्याच्यात व्यक्ती, म्हणजे सगळ्या महिला दोषी आणि ही एकटीच पीडित आहे. कशामुळे असं होतं? हिचंच नाव सगळ्या समोर येतंय का? अरे आपल्यातल्या कमजोऱ्या बघा ना, आपल्याकडे काय कमजोऱ्या आहेत. विनाकारण कुणालाही वैद्यकीय सल्ले द्यायचे ज्याची आपल्याकडे डिग्रीच नाहीये, हं? समाजकार्याचं शिक्षणाचं डिग्रीच नाहीये, शिक्षणच नाहीये, कुठं ट्रेनिंगच नाही घेतलेलं, तरी सुद्धा ते करते. आणि ते करत असताना ह्या अशा चुकीच्या पद्धतीनं करते. समाजकार्याचं आहे का कुणाच्या बॉडी शेमिंग, बॉडीवर बोलणं, बॉडी शेमिंग करणं, प्रायव्हसी भंग करणं आहे त्याच्यामध्ये? ते आहेत का त्याचे समाजकार्याचे काही इथिक्स असतात कुठल्याही गोष्टीचे? आणि पुढे म्हणायचं तुमचा कायद्यावर विश्वास राहिला नाही का? तुम्ही संविधानाला विसरले का? आमचा कायद्यावर विश्वास आहे, आमचा संविधानावर विश्वास आहे, पण कायद्यामध्ये पळवाटा आहेत, संविधानातल्या मूल्यावर पळवाटा नाहीत, म्हणून आमचा जास्त संविधानावर विश्वास आहे. लक्षात ठेवायचं, आम्ही कायद्यानं चाललोय म्हणून सदर सुरळ सुरळीत आहे सध्या. आणि ही त्या बाईला सुद्धा माहित आहे की satyabhama saundarmal सारखी महिला कायदा हातात घेणार नाही, म्हणून तिचं जास्त फावायलंय. परंतु मी अशा ह्या गालात एक चापट मारली तर हा गाल पुढं करणारी नाही. मी पक्की आंबेडकरवादी विचाराची आहे, बाबासाहेबांच्या विचाराची बाई आहे. मला बोलता येतं, मला तोलता येतं, मला जिरविता येतं, मला मिरविता येतं, मला कायद्यानं वागता येतं, कायद्यातल्या पळवाटा माहीत असतात. त्याच्यामुळं होईल तेवढं कायद्यानं जे चाललं येतं ते चालू दे, नाही तर पाय घातला आणि परगणा जर बघितला तर गांडीची भिंगरी आणि भोकाचा भवरा व्हायला वेळ लागणार नाही. हं?
त्याच्यामुळं विचार करून माझ्यावर बोलायचं, आमच्यासारख्या महिलांवर बोलायचं. आणि मी एकदाच बोलत असते, रोज उठरं चिंता तेच धंदा मला नाही. मी एकदाच बोलते, जास्त बोलत नाही. कारण काय म्हणतात ना, पण हिला ह्या बाईला काही फरक पडणार नाही. काय म्हणतात ना, उम्र बढ़ जाने से गधे की अकल नहीं बढ़ जाती, तसा हिचा प्रकार आहे. ही स्वतःला फार सांगत असते की मी फार श्रीमंत आणि फार ह्या फार त्या, आणि रोज दुसऱ्यांच्या याच्यावरती बदनामीवर ही डॉलर कमवती. वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये हिच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि ही तिच्या साथीदार महिलांना अंधारात ठेवून तिच्या त्या त्या लोकांना सुद्धा ही हे गुन्हे करण्यासाठी प्रोवोक करत आहे. या महिलेच्या सोबतीला संगतीला ज्या कोणी महिला असतील तर त्यांना पण सावधानतेचा इशारा म्हणण्यापेक्षा अवेअरनेस व्हावं, कारण ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत कधीही पोहोचू शकतात त्या महिलेच्या थ्रूच. कारण तुमच्या वैयक्तिक बाबी या महिलेसोबत शेअर करू नका, ती तुमचा कधी बाजार मांडेल, तुमच्या आयुष्यातून कधी उठवेल सांगता येणार नाही. दहा वर्षाच्या लेकराला सुद्धा, मुलींना सुद्धा ही बाई सोडत नाहीये. कायदा नाही बघा, आम्ही कार्यकर्ते माणसं आहोत, आम्हाला माहीत असते मेख कुठं ठोकायची आणि पाचर कुठं घालायची, आम्हाला चांगलं माहीत असते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना नाहीत येत किंवा घरातून खूप साऱ्या महिलांना घरातून विरोध असतो. अशा महिलांना माझी कळकळीची विनंती की या महिलेच्या नादी लागून वातावरण बिघडवू नका, कुठल्याही दोन समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करू नका. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाहीये, तर धर्माचे जे ठेकेदार असतात त्या ठेकेदारांच्या विरोधात जे की लो लोकांचा वापर करतात अशा लोकांच्या विरोधात असतो आम्ही. कुठलाही धर्म चांगल्याच गोष्टी शिकवत असतो माणसाला, माणसाचं आयुष्य चांगलं जगण्यासाठी धर्म असतो, तो डॉलर कमवण्यासाठी धर्म नसतो. त्याच्यामुळं अशा महिलांना विनंती आहे की आमच्याबद्दल जो काही द्वेष पसरवला जात आहे तुमच्या थ्रू, तर तो बंद करा. कायद्यानं जे काही होईल त्या कायद्यानं आम्ही लढण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि होईल तेवढं जी काही ही बाई नावं ठेवायला लागली ना, तर स्वतःच्या कुबडाकड, स्वतःच्या छातीकड, स्वतःच्या उंचीकड, त्याच्याकडे की बघ माय, आपण चार माणसात उभा राहिलो तर आपण कसं दिसतो. आणि एक सांगते, आमच्यासारख्या बायांच्या शेजारी जर कोणी बाया उभा राहिल्या तर ग बाया म्हणू की गडी म्हणा, कधी त्यांना अपमानास्पद होणार नाही, इज्जत गेल्यासारखं होणार नाही. एवढी आमच्या विचारांची उंची आहे, मग ती शारीरिक असो वैचारिक असो, तेवढ्या उंचीनं आम्ही राहतो. भले आम्ही गरिबीत असो, आम्ही झोपडीत असो, आम्ही सरकारी घरात असो, परंतु आम्ही कुणाचंही डिफॉर्मेशन करत नाहीत, कुणाचीही बदनामी करत नाहीत, कुणालाही विकल्या गेलेलो नाहीत आणि अशा पद्धतीनं कुणाच्याही बॉडीवर आम्ही व्यक्त होत नाहीत. नाईलाजानं आज मला संबंधित महिलेवर बोलावं लागत आहे, कारण संबंधित महिला माझ्या ओठावर वारंवार बोलते, वारंवार बोलते.
त्याच्यामुळं बाई तू तुझ्या ह्या मोठ्या मोठ्या छात्याकडं लक्ष दे, तिकडं ते जरा कमी होतंय का ते बघ, हे कुबड निघलंय ते बघ कमी होतंय का, आपली उंची चप्पल बदलता आली तर ती बघ, दहा बारा वर्षापासून तीच घालतीस एका पायामध्ये, त्या त्याच पायामध्ये त्या त्याच्यामध्ये तीच चप्पल आहे, ती होती का तर ते बघ जरा. आणि चप्पल घातल्यानं उंची वाढत नसती, बुद्ध्यांक वाढवावं लागतो, ज्ञान वाढवावं लागतं, तेव्हा आपली विचाराची उंची वाढत असते. शारीरिक गोष्टीवर विचाराची व्यक्तिमत्वाची उंची ठरत नसते. त्या व्यक्तीच्या ज्ञानावर, कौशल्यावर, समाजहिताचं किती काम करते त्या व्यक्तीवर, त्याच्यावर त्याचे डिपेंड असते त्याची उंची, त्याचं वजन, ह्या गोष्टी. पण हे बिन अकलीच्या कांद्याला काही कळणार नाही, मला माहीत आहे. माझ्यापेक्षा वयानं मोठी, पण मात्र काहीही अक्कल नावाची गोष्ट नाही. रोज बाजारभरती तोंडाचा भंडवाडा करत बसते. भटारी नसती तर तोंड फुटलं असतं. खास तिच्यासाठी आणि तिच्या साथीदार ज्या महिला आहेत तर तिच्या त्यांच्यासाठी की कुठेतरी ट्रेनिंग घ्या, कुठेतरी अभ्यास करा, ज्ञान वाढवा आणि मग आमच्यासारख्याला नडा. आमच्यासारख्या लोकांसोबत नडताना आम्ही कायद्यानं नडणारे, भिडणारे आणि लढला लढणारे माणसं आहोत. त्याच्यामुळे नाद नाही करायचा. जर कुणाच्या याच्यामुळे भावना दुखवल्या असतील तर मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नाहीत, परंतु कुणाच्याही कुठल्याही शे स्त्रियांच्या शरीरावर बोलत असताना विचार करून बोला. गरज नाही बोलण्याची. माझे मोठे ओठ असतील असू द्यात, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, सोयीर पण होणार नाही, लग्न होणार नाहीत, काही घेणं देणं नाही, संसार आहे, सगळं आहे. त्याच्यामुळं आपल्या कमजोऱ्या ज्या काय आहेत, आपल्या शरीरात काय व्यंग्य निर्माण झाले वयानुसार, नैसर्गिक जरी असलं तरीसुद्धा काय निर्माण झाले ते बघा, त्याच्यात ते दूर होते का ते बघा आणि मग दुसऱ्या महिलांवर बोला. ते सुद्धा त्यांची परवानगी घेऊन संवैधानिक मार्गाने आणि कायदेशीर प्रक्रियेनं बोला. अदरवाईज ते बोलण्याचा काहीही अधिकार नाही. हा व्हिडिओ कुणाला कुठे कसा पाठवायचा ते पाठवा. मला मी कायद्याच्या भाषेतूनच बोलते, कारण संबंधित महिला वारंवार मोठ्या ओठवाली सतत नावं ठेवत आहे. एकच नाही, मीच नाही तर अनेक महिलांनाही नावं ठेवली जात आहेत. त्याच्यामुळे हे बोलणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या स्वतःच्या शरीराकडे बघा, आपल्या शरीराचं कसं झालंय तर. हं? आमचं काही नाही, आम्हाला लेकरं बाळं झालेले आहेत. हं?